पाळी जाताना आणि पाळी गेल्यानंतर होणाऱ्या सर्व त्रासांचा एक रामबाण उपाय म्हणजे व्यायाम. नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया देवरे, स्त्रीरोग तज्ञ, श्रीगुरुजी रुग्णालय. आज तुम्हाला व्यायाम कसा करावा हे सांगणार आहे. व्यायाम करायचा असतो हे माहिती आहे, त्याचे फायदेही माहिती आहेत. जसे की व्यायाम केल्यानंतर स्नायूंची बळकटी वाढते, त्याच्यामुळे हाडांचा ठिसूळपणा कमी होतो आणि ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होतो. व्यायाम केल्याने गुड कोलेस्ट्रॉल वाढतं आणि शरीरातली चरबी कमी होऊन हार्ट अटॅकचा धोकाही कमी होतो. व्यायामामुळे लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणजेच BP वाढणे, डायबिटीस म्हणजेच शुगर होणे, शरीरामधील कोलेस्ट्रॉल वाढणे आणि हृदयरोग म्हणजेच हार्ट अटॅक या सगळ्यांची शक्यताही कमी होते. व्यायाम करताना हा दिवसातला 1 तास रोज करणं गरजेचं आहे. कमीत कमी आठवड्यातले 5 दिवस व्यायाम करणं गरजेचं आहे. ह्या 1 तासापैकी 30 मिनिटं हे मॉडरेट इंटेन्सिव्ह ॲक्टिव्हिटी म्हणजेच भराभर चालणे, जॉगिंग, सायकलिंग, हायकिंग म्हणजे ट्रेकिंग करणे यासारख्या ॲक्टिव्हिटी येतात. 15 मिनिटं वर्क रिलेटेड ॲक्टिव्हिटी म्हणजे आपण जी घरात कामं करतो म्हणजे वजन उचलणे, बादल्या उचलणे, जिना चढणे ही सगळी कामं त्यात येतात. आणि 15 मिनिटं हे मसल बिल्डिंग म्हणजे ज्यांनी वेट ट्रेनिंग एक्सरसाइजेस ज्याच्यामुळे मसल वापरले जातात अशा ॲक्टिव्हिटी करणं गरजेचं आहे. हे आठवड्यातून 2 ते 4 वेळेस करणं गरजेचं आहे. जर 1 तास सलग तुम्हाला व्यायाम करायला वेळ मिळत नसेल तर 15 ते 20 मिनिटांमध्ये आणि दिवसातून 2 ते 3 वेळेस तुम्ही व्यायाम करू शकता, पण दिवसाला व्यायाम हा नक्की करा. योगासनांनी स्नायूंची आणि सांध्यांची लवचिकता वाढते आणि तो सुद्धा व्यायामाचा एक प्रकार येतो. धन्यवाद.